तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथ शहराच्या विकासासाठी तसेच राज्य महामार्ग 76च्या निर्माणासाठी अंबरनाथमधील सुमारे 1000 व्यापाऱ्यांच्या दुकानावर पालिकेकडून तोडक कारवाई करण्यात आली होती. तर यामध्ये जे बाधित दुकानदार होते त्यांचे सर्वेनुसार पुनर्वसन केले जावे असे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असतानाही पालिका प्रशासन मात्र या आदेशांना झुगारून देत असल्याचे आरोप व्यापारी संघाने केले. दरम्यान जर व्यापारी संघाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मात्र ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातही तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा व्यापारी संघाने दिला. अंबरनाथ पश्चिम विमको नाका ते महात्मा गांधी या राज्य महामार्गाला लागूनच सुमारे 900 ते 1000 व्यापाऱ्यांची दुकानं होती. मात्र अंबरनाथच्या विकासाच्या दृष्टीने या दुकानांवर तोडक कारवाई पालिकेकडून करण्यात आली होती. दरम्यान सर्वेनुसार यामध्ये बाधित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून घ्यावे अशी जिल्हाधिकारी आणि व्यापारी संघाच्या बैठकीत आदेश दिले असतानाही पालिका प्रशासन मात्र टाळाटाळ करत असल्याचे आरोप व्यापारी संघाचे अध्यक्ष खानजी धल यांनी केले आहेत. या संदर्भात व्यापारी संघाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांचीही भेट घेतली असून नकाशामध्ये हद्द निश्चित करण्यात आली आहे. मात्र तरीही राज्य महामार्ग 76 येथे लोखंडी पत्र्याचे शेड उभारले असून हे शेड काढून टाकण्यात यावेत. तसेच या ठिकाणी व्यापाऱ्यांची हद्द असल्याचा दावाही व्यापारी संघाने केला आहे. दरम्यान आपल्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन या व्यापारी संघाने पुन्हा एकदा साखळी उपोषण सुरू केलं आहे. मात्र आपल्या मागण्या मान्य न झाल्यास ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातही तीव्र आंदोलन केलं जाईल अशी आक्रमक भूमिका अंबरनाथच्या व्यापारी संघाने घेतली आहे.
साहब जी, यहाँ बैठने का मुद्दा ये है कि 2014 में हमारा जब केबी रोड का डेवलपमेंट हो रहा था, जब भी हमको भरोसे में लिया गया कि अगर अंबरनाथ का डेवलपमेंट हो रहा है, अंबरनाथ शहर का अच्छा खासा शहर बन रहा है, तो आप लोग हमको कोऑपरेट करो। तो हमारे सभी दुकानदार ने एक मत से, हमारी और यूसुफ भाई की आवाज़ से सब दुकानदार तैयार हो गए। उनको मार्किंग दिया गया। मार्किंग के व्यतिरिक्त यानी उनसे मार्किंग से ज़्यादा उनका दुकान तोड़ा गया है। उस टाइम पे हमको भरोसे में लिया गया था इतना ही दुकान टूटेगी। कुछ भू माफिया अंबरनाथ के जो बिल्डर हैं उनके फ़ायदा पहुंचाने के लिए कुछ भ्रष्ट अधिकारी जो नगर पालिका में है उनकी मेहरबानी से हमारे दुकानदारों को पूरा का पूरा दुकान साफ कर दिया गया है। वो उस टाइम पे हमको भरोसे में लिया गया था कि इतनी मार्किंग है और इतना ही दुकान टूटेगा। ये वजह से आज पीडब्ल्यूडी ने हमको सर्वे करके दिया। सर्वे के अंदर कुछ हमारे दुकानदार की जगह बच रही है तो वो जगह हमको दी जाए, वो मांग के लिए हम लोग ने यहाँ पे आज उपवास, साखड़ी उपवास के लिए यहाँ पे बैठे हैं। कम से कम 1000 हमारे दुकानदार थे और कम से कम 200 घर जिसमें गरीब लोग के घर थे, पीडब्ल्यूडी का सर्वे होने के बाद पीडब्ल्यू डिपार्टमेंट से नगर पालिका को एक लेटर दिया गया है। उनमें सख्त लफ्ज़ में, सख्त शब्दों में लिखा गया है कि जहाँ पे ये जो बिल्डर है विमको नाका पे, उनका जो पतरा है वो पतरा आप निकालो। और नगर पालिका आनाकानी कर रही है। वो हमको एक ही आईना बता रही है कि ये पीडब्ल्यूडी का रोड है, या यहाँ पे हमारी कार्रवाई नहीं हो सकती है। तो मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ कि पीडब्ल्यूडी का 2014 में जब भी कार्रवाई हुई थी, जब भी रोड तो यही था, 2014 में भी आपने कार्रवाई की थी, हमारे सब दुकानदार को पूरा का नगर पालिका ने पूरा ध्वस्त कर दिया था। और एमआईडीसी का भी जो भी कार्रवाई होती है तो नगर पालिका ही करती है, पीडब्ल्यूडी की भी कार्रवाई नगर पालिका करती है। तो ये नगर पालिका में ये कार्रवाई करने में हानिकानी क्यों किया जा रहा है?
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.